Hello my YouTube family, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही आनंदी, हेल्दी आणि मजेत असाल. आज मी सर्वांच्या आवडीची काजू कतली मिठाई बनवणार आहे. असं बघितलं तर सर्वच काजू कतली बनवतात, पण आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल काजू कतली बनवून दाखवणार आहे आणि तेही अगदी टिप्स आणि ट्रिक्ससोबत. जे कोणी पहिल्यांदा बनवत असाल तेही अगदी परफेक्ट बनवतील. या पद्धतीने मी काजू कतली बनवणार आहे. त्याआधी ज्यांनी कोणी व्हिडिओला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपी बनवायला घेऊ. इथे मी काजू मोजून घेतलेले आहे 250 ग्रॅम,
म्हणजेच पाव किलो. पहिल्यांदा आपण काजू धुवून घेणार आहोत. धुतल्यामुळे ना यातील टरफलची काही घाण राहिली असेल ते निघून जाईल आणि काजू आपले पांढरे शुभ्र दिसतील. यासाठीच आपण एकदा पाण्याने धुवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपले काजू किती स्वच्छ दिसत आहे. या काजूला आता आपण 1 ते 1.5 तास भिजून ठेवणार आहोत. त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि अर्धी वाटी इथे आपण दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे काजूची टेस्टही वाढते आणि पांढरे शुभ्रही दिसतात. याला आता आपण असेच 1 ते 1.5 तास भिजत ठेवणार आहोत.
काजू भिजल्यामुळे छान फुगून येतात आणि वाटायला अगदी इझी जातं.
काजू भिजत ठेवून इथे 1.5 तास झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता काजू अगदी फुललेला आहे. आता यातील दूध आणि पाणी काढून आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि याची अगदी फाईन बारीक पेस्ट करून घ्यायची. काजूचे थोडेही क्रंच यात राहिले नाही पाहिजे. वाटताना तुम्ही थोडंसं पाणीही घालू शकता. आता आपण हे मिश्रण एखाद्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये घालायचं आहे आणि त्यातच साखर घालायची आहे. 250 ग्रॅम काजूला आपण इथे साखर 150 ग्रॅम घेणार आहोत. एवढी साखर काजू कतलीला पुरेसं आहे. जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकता. आता या साखरला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यामुळे हे काजूचं बॅटर थोडंसं पातळ दिसत आहे. गॅसवर ठेवण्याआधीच साखर विरघळून घ्यायची आहे. काजू कतली बनवण्याची ही अगदी परफेक्ट पद्धत आहे. याच ट्रिकने तुम्ही काजू कतली बनवा, अगदी टेस्टी आणि परफेक्ट बनेल. आता याला मी इंडक्शन कुकरवर बनवत आहे.
याचं टेम्परेचर मी अगदी कमी ठेवलेलं आहे. तुम्ही गॅसवर बनवताना गॅसची फ्लेम कमी करा, नाहीतर तळाशी चिटकून करपण्याची शक्यता आहे. मंद आचेवर बनवायला याला साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात आणि सतत उलथणं किंवा चमचा चालवतच राहायचा आहे. आता हे मिश्रण आपलं काजू कतली बनवण्यासाठी रेडी आहे का नाही ते चेक करण्यासाठी इथे मी एक ट्रिक दाखवत आहे. हे मिश्रण एखाद्या प्लेटमध्ये घेऊन थंड झाल्यावर हाताला चिकटतं का नाही ते बघायचं. जर हे मिश्रण हाताला चिकटत असेल तर समजायचं की आणखीन थोडा वेळ आपल्याला लागणार आहे. आणखीन थोड्या वेळ मी गॅसवर फिरवून घेतलं
आणि तुम्ही बघू शकता हाताला हे मिश्रण चिकटत नाहीये, याचा गोळा बनत आहे. याप्रमाणे हे झालं पाहिजे तर समजायचं आपलं हे मिश्रण काजू कतली बनवण्यासाठी रेडी आहे. आता हे मिश्रण आपण एका बटर पेपरवर काढून घेत आहोत,
कारण हे मिश्रण बटर पेपरला चिटकणार नाही. आता आपण याला एकजीव करून घेणार आहोत.
हे मिश्रण एकजीव झाल्यामुळे काजू कतली अगदी व्यवस्थित बनतात आणि हे एकजीव झाल्यामुळे लाटतानाही याची फिनिशिंग छान दिसते.
याला थोडंसं बाइंडिंग येतं आणि लाटताना व्यवस्थित लाटल्या जातं आणि कापतानाही याचे पीस अगदी छान व्यवस्थित कट होतात. बटर पेपर नसेल तर तुम्ही हातानेही ही प्रोसिजर करू शकता, पण हाताला हे पोळण्याची शक्यता आहे, कारण हे गरम असतानाच याला एकजीव करून घ्यायचं आहे. याला आता आपण लाटून घ्यायचं.
बेलण्यानेही लाटू शकता. हे मिश्रण बेलण्याला थोडेही चिटकत नाहीये, म्हणजेच आपले काजू कतली अगदी परफेक्ट बनणार आहे आणि तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही पातळ बनवू शकता. याला मी चांदीचं वर्क लावून घेत आहे. याने काजू कतली खूप सुंदर दिसते. नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. टेस्टला काजू कतली तेवढेच टेस्टी लागतील. आता याचे काप करून घ्यायचे आहे. हे काप एकसारखे येण्यासाठी मी इथे स्केलचा वापर केलेला आहे. तुम्ही डायरेक्ट पण कट करू शकता. सुरुवातीला याला उभे कट करून घेतलेला आहे. नंतर याला क्रॉस स्केल ठेवून आपण हे कट करून घेणार आहोत. बघा या पद्धतीने हा शेप काजू कतलीला खूप सुंदर दिसतो. काजू कतली इथे आपले खाण्यासाठी रेडी आहे आणि तुम्ही बघू शकता दिसायलाही किती सुंदर दिसत आहे
आणि त्याहीपेक्षा जास्त हे टेस्टी आहे.
आणि हाताने मी तुम्हाला दाबून दाखवते, याचं टेक्स्चरही तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेले आहे आणि स्मूथली तुटत आहे. तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये बनवून दाखवलेला आहे. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.